अवैध मुरुमाचा टिप्पर तहसीलमध्ये घेऊन जाण्याचे सांगणाऱ्या महसूल पथकाच्या अंगावर वाहनने चौघांना चिरडण्याचा प्रयत्न केल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कोकता शिवारात घडली या प्रकरणी तलाठाच्या तक्रारीवरून पिंपरी देशमुख येथील टिप्पर मालक गोविंद फुंडकरसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे खामगाव येथील तहसीलदार सुनील पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार अवैधरित्या गौण खनिज वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी भरारी पथक कारवाई करीत असताना विशाल अशोकराव देशमुख हा त्यांच्या ताब्यातील टिप्परमध्ये अवैधरित्या गौण खनिज घेऊन येताना दिसला त्याला महसूल कर्मचाऱ्यांनी थांबवून रॉयल्टी आहे का याबाबत विचारपूस केली असता टिप्पर चालकाकडे रॉयल्टी नसल्याने टिप्पर चालकांनी महसूल कर्मचाऱ्यांना सांगितले कंपनीचे विमा असलेले पिवळ्या रंगाचे हे फिर्यादी व साक्षीदार यांच्या अंगावर आणून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला तसेच फियाटी हत्यांच्या सोबत असलेल्या पथकातील कर्मचाऱ्यांना लोटपाट करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला या घटनेनंतर महसूल पथकातील साक्षीदार शैलेश सारंगधर बाठे अंकुश अशोक अग्रवाल संजय रामदास काळमेक हे तीन कर्मचारी जखमी झाले अशी तक्रार ग्राम महसूल अधिकारी राहुल अशोक चौधरी यांनी जलंब पोस्टेला दिली यावरून पोलिसांनी टिप्पर चालक विशाल अशोकराव देशमुख व मालक गोविंदा फुंडकर राहणार पित्री देशमुख यांच्या विरुद्ध प्राणघातक हल्ला केल्या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेद्वारे अमोल सांगळे करीत आहेत मागता कोकता शिवारामध्ये गेलो होतो तेथे गट नंबर अठ्याहत्तर मध्ये एक वाहन हे आम्हाला अवैधप्रणे मुरुम वाहतूक करून तिथे मुरूम टाकत असल्याचे दिसून आले त्यामुळे आम्ही त्याला तिथे अडवण्यासाठी गेलो त्याच्याकडे वाहतूक पास विचारले त्याच्याकडे पास नव्हती त्याने पास नाही असे सांगितले त्यानंतर आम्ही त्याने बळजबरीने आमच्या समोर वाहन खाली केले आणि सदर वाहन खाली करून तो लोखंडी गेटला धडक मारून सदर वाहन डायरेक्ट आमच्या दिशेने आमच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला व आम्हाला जीव मारण्याचा प्रयत्न केला